स्वतःवर विश्वास ठेवा. गावाजवळ एक दाट जंगल होते. तिथे एका पिंपळाच्या झाडाच्या उंच फांदीवर एक छोटी चिमणी राहायची. तिचं नाव होतं चीनी. बाकी सगळे पक्षी उंच उडायचे, आकाशात कलाबाज्या करायचे. पण चीनी मात्र घरट्याच्या कोपऱ्यात शांत बसून त्यांना पाहायची आणि मनात विचार करायची, काश मी पण उडू शकले असते, ढगांच्या पलीकडे जाऊन सूर्याला स्पर्श करू शकले असते. पण जसं ती उडायचा प्रयत्न करायची, तसं तिचे पंख थरथरायचे आणि काही क्षणातच ती खाली पडायची. रोज पक्षी तिची खिल्ली उडवायचे, "अरे, तू तर उडूच शकत नाहीस, खूप डरपोक आहेस." चीनी शांत राहायची. तिच्या डोळ्यात पाणी यायचं. पण प्रत्येक रात्री ती स्वतःला सांगायची, कदाचित मी कमजोर असेल, पण माझे स्वप्न खूप मजबूत आहेत आणि मला स्वतःवर विश्वास आहे. एकदा सकाळी चीनीने ठरवलं, उडेन. पडले तरी चालेल, पण प्रयत्न नक्की करेल. ती पंख पसरून उडी मारते, पण थेट जमिनीवर पडते. काही पक्षी पुन्हा टोमणे मारतात, सांगितलं होतं ना की हे तुला जमणारच नाही. चीनी शांतपणे उठते आणि झाडाच्या फांदीखाली येऊन बसते. संध्याकाळी एक पोपट येतो आणि म्हणतो, एकदा पडल्यानं उडणं थांबत नाही. उडणं पंखांनी नसतं, जिद्दीने असतं आणि तुझ्यात ती जिद्द आहे. त्या रात्री चीनी पहिल्यांदाच हसून म्हणते, मी पुन्हा प्रयत्न करेन, कारण मला स्वतःवर विश्वास आहे. दुसऱ्या दिवशी ना आवाज, ना टाळ्या, फक्त चीनी आणि तिचं स्वप्न. ती पुन्हा उडी मारते आणि या वेळी थोडा वेळ उडते. जमिनीवर पडते नक्की, पण चेहऱ्यावर मोठं हास्य असतं. आता मी उडते, थोडी का होईना. एके दिवशी मोठी वादळ येतात. सगळे पक्षी घरट्यात लपतात, पण चीनी त्या ठिकाणाहूनच उडते. वाऱ्याशी भिडते, झाडांना धडकते, पण प्रत्येक वेळी वर उठत राहते. वादळ शांत झाल्यावर चीनी ढगांच्या जवळ उडत असते. जे पक्षी तिला कमी समजत होते, ते आता शांतपणे तिची उंच भरारी बघत असतात. पोपट म्हणतो, तू स्वतःवर विश्वास ठेवला आणि तोच तुझा सर्वात मोठा बळ आहे. वर्षानं वर्षानंतर एक छोटी चिमणी उडायला घाबरते. तेव्हा चीनी तिला सांगते, घाबरायला सगळ्यांनाच होतं, पण उडतो तोच ज्याला स्वतःवर विश्वास असतो. या कथेची शिकवण अशी आहे, उंची उंची पंखांनी नाही, तर जिद्द आणि चिकाटीने मिळते. लोक काहीही बोलतील, पण स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. जो पडूनही पुन्हा उभा राहतो, शेवटी तोच आकाशाला स्पर्श करतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओतून भेटूया. धन्यवाद.